विखे थोरातांचा जो तिथला आपल्याला माहिती आहे संघर्ष आहे, तर त्याचंच पुढलं पान म्हणून तुमची एंट्री झाली. तुम्हाला तुफान सपोर्ट जो होता तो विखे पाटलांचाच होता. सुजय विखेने तुमच्यासाठी भरपूर मेहनत घेतली.
नाही, निश्चित ते नाकारताच येणार नाही. त्यांचा संघर्ष आहे नाही हे महाराष्ट्राला माहिती. परंतु मी ज्यावेळेस संगमनेरमध्ये काम करत होतो, विखे पाटलांच्या माध्यमातूनच संजय गांधीचा अध्यक्ष झालो, भाजपचा विधानसभा निवडणूक प्रमुख झालो आणि शिवसेनेचा उमेदवारसुद्धा त्यांनी मला माझ्या नावाची शिफारस केली. एकनाथराव शिंदे साहेबांनी मला ती संधी दिली. संगमनेरमध्ये काम करताना निश्चित त्यांचा संघर्ष जो होता त्याचा आमच्या जनतेला फायदा झाला असं मी म्हणाल, विकास कामाच्या बाबतीत म्हणा. आणि सुजयदादांनी सुद्धा ज्या सभा घेतल्या, सुजयदादासुद्धा संगमनेर विधानसभेसाठी त्यांनी उमेदवारी करावी यासाठी आग्रह करणारा मी पहिला कार्यकर्ता आहे. माझी मनोमन इच्छा होती, कारण आम्हाला जनतेत राहून लक्षात आलं होतं की इथं परिवर्तन पाहिजे जनतेला, पण जनतेला एक तो विश्वास होत नव्हता. मग तो विश्वास आम्ही सुजयदादांना विनंती केली, दादा तुम्ही उमेदवारी करा. पण दादांनी त्यानुसार आम्हाला काही सभा दिल्या. तळेगावची झाली, एक दिली, तिथं बी आमच्या एक कार्यकर्त्याचा वाढदिवस होता, त्या वाढदिवसाला दादा आले. पण ती जी सभा झाल्याची गर्दी बघितल्यानंतर त्याच सभेमध्ये दुसऱ्या लोकांनी, साखरवाल्यांनी सांगितलं, दादा तुम्ही आमच्याकडे आले पाहिजे. ती झाली, तिनं पहिलीचं रेकॉर्ड मोडलं, दुसरी झाली, दुसरीने तिसरीचं रेकॉर्ड मोडलं. त्यामुळे तो एक युथ वर्ग खूप मोठ्या प्रमाणात आल्यानंतर दादांना आम्ही पुन्हा पुन्हा विनंती करत राहिलो, दादा तुम्ही उमेदवारी करा. आणि त्या माध्यमातून दादांनी खूप चांगली बांधणी केली, निधी आला, त्याचा निश्चित माझ्यासाठी फायदा झाला.
आणि तुम्ही स्वतः पण म्हणजे जून जुलैपर्यंत तुमच्यावर पण लोकसभा मतदारसंघातली त्याच बाजूची जबाबदारी होतीच ना भाजपकडनं.
हो हो हो.
त्याच्या आधी बहुतेक तुम्ही NCP मध्ये पण काही काळ होता.
नाही, मी NCPमध्ये 2003मध्ये 3 ते 14पर्यंत NCPत होतो.
ओके.
14 नंतर मी थांबून घेतलं होतं. मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम केलं. संगमनेर जिल्हा कृती समिती एक स्थापन झाली होती सर्वपक्षीय लोकांची. तर संगमनेर जिल्हा होण्यासाठी आम्ही 1.75 लाख लोकांच्या सह्यांची मोहीम राबवली होती. तो एक मला एक प्लॅटफॉर्म 4-5 महिन्याचा, प्रत्येक वेळेस आंदोलनं असतील स्थानिक विषयावरती, त्या आंदोलनात सहभागी राहिलो. परंतु ज्यावेळेस
म्हणजे संगमनेर बस स्थानकाचा प्रश्न बहुतेक, संगमनेर जिल्हा व्हावा वगैरे.
संगमनेर बसस्थानक, संगमनेर जिल्हा मध्ये ज्या पद्धतीने यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य जेवढे यांनी केले होते, हे सगळे ठेकेदार, सगळे भूमाफिया. त्यामुळं काय व्हायचं का, जनतेला ते कुठंतरी चीड होती, पण तो राग व्यक्त करायला ते वेळ मिळत नव्हती. आणि त्यावेळेस बसस्थानकाच्या गाळ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचा जिल्हा परिषद सदस्यांनी भ्रष्टाचार केला होता, 3 लाखाची गाडी 30 लाखाला दिले होते, ती एक नाराजी होती. तो प्रकरण मी 2 वर्ष 3 वर्ष त्याच्यात संघर्ष केला आणि 3.5 कोटी रुपये त्या व्यक्तीला दंड झाला. तो जनतेचा एक माझ्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होता तो प्रत्येक वेळेस वाढत चालला.
अच्छा.
लोकांना विश्वास निर्माण झाला का अमोल खताळकडे गेल्यानंतर काही कामं होता. विखे पाटलांनी बी जी जबाबदारी दिली होती ते पालकमंत्री असल्यामुळं त्या माध्यमातून बी लोकांचे प्रश्न सोडू शकलो.
आणि लोकसभेला कसा परफॉर्मन्स होता तुमच्या भागाचा विधानसभात काय?
नाही, लोकसभेला ज्यावेळेस आम्ही भारतीय जनता पार्टीतून काम सुरू केलं, लोकसभेला आम्ही थोडे संगमनेरमध्ये मायनस आलो होतो.
ओके.
परंतु ज्या गावामध्ये बूथ लागत नव्हतं, यापूर्वी बूथ लागले नाही, तिथं आम्ही यशस्वी झालो होतो लोकसभा निवडणुकीमध्ये. का 278 बूथ होते, 278च्या 78 ठिकाणी म्हणजे ज्या कारखान्यावरती यांचं साम्राज्य आहे, राजकारणाचे सूत्र हलत्या, त्या कारखान्यावरती सुद्धा आम्ही बूथ लावायला यशस्वी झालो होतो. त्यावेळेसपासूनच आम्हाला आमच्यातला कॉन्फिडन्स वाढला होता, जनतेला बी जाणवलं होतं.